नमस्कार, Lokmat मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत प्रभाग क्रमांक चौऱ्याण्णव मध्ये आणि आपण जर पाहिलं प्रभाग क्रमांक चौऱ्याण्णव मधून ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार nishikant shinde हे निवडून आलेले आहेत. अत्यंत चुरशीची लढत, प्रतिष्ठेची लढत आपण जर पाहिली तर ही झाली होती. आणि याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर बालेकिल्ला हा तुम्ही राखलेला आहात. काय या यावेळी सांगाल? nishikant shinde यांची विजय मिरवणूक आपण जर पाहिली तर या ठिकाणी काढण्यात आलेले. आपल्यासोबत आपल्यासोबत महेश सावंत आहेत, आमदार महेश सावंत. काय सांगाल, चुरशीची लढाई, sada sarvankar यांचे पुत्र samadhan sarvankar यांचा संपूर्णतः तुम्ही त्या ठिकाणी पराभव केलेला आहात. तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चार उमेदवार उतरवलेले, काय सांगाल, काय नेमकी आता लढत आहे?
आज माझ्या जीवनातला सगळ्यात म्हणजे सगळ्यात आनंदाचा दिवस आहे. मला आज आनंद अश्रू, मी कधी आयुष्यात रडलो नाही, पण आज माझ्या डोळ्यातनं पाणी आला.
तुमच्या डोळ्यातनं पाणी येतंय. सर्वात पहिले तुम्ही त्या संपूर्ण त्या जल्लोषामध्ये सामील व्हा. अगदी आपण जर पाहिलं तर आमदार महेश महेश सावंत यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. अत्यंत चुरशीची लढाई, अत्यंत प्रतिष्ठेची लढाई आपण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक चौऱ्याण्णव मध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. पुढे पुढे दादा पुढे ना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत, ते देखील या जल्लोषामध्ये सामील झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत बालेकिल्ला शिवसेनेचा हा राखला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत श्रीकांत निशिकांत आपल्या सोबत स्वतः विजय उमेदवार nishikant shinde, त्याचबरोबर mahesh sawant आहेत आमदार विभागातले. काय सांगाल एकंदरीत, काय सांगाल? चुरशीची लढत, प्रतिष्ठेची लढत होती. चार उमेदवार तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उतरलेले. एकंदरीत जो विजय मिळवलेला आहे, संपूर्ण कॅडर तुम्ही या ठिकाणी नष्ट करून टाकले विरोधकांचं.
मी चार वर्षापूर्वी शपथ घेतलेली, ज्या दिवशी विभाग प्रमुख दिला त्याच दिवशी मी शपथ घेतलेली सगळ्यांच्या आम जनतेच्या साक्षीने की पुढील काळात सरवणकर नाव आम्हाला संपवायचं आहे. त्याचा अंत आम्ही विधानसभेला संपवला, आता कॉर्पोरेशनला संपवला, आता एक पिळावर आहे ती चार वाजता संपेल, म्हणजे सरवणकर संपला हेच आमचा ध्येय होता.
अत्यंत अत्यंत महत्वाचा बालेकिल्ला हा होता वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. पूर्वी हा वॉर्ड मनसेकडे होता. मनसेचे जे काही उमेदवार होते ते नाराज झाले. त्यानंतर तुम्हाला वाटत होतं, नाही नाही तुम्हाला वाटत होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची साथ मिळेल तुम्हाला.
नाही नाही ऐका ऐका, मी म्हटलं संतोष धुरीला मी पाच पैशाची किंमत देत नव्हतो, त्याच्यामुळे महाराष्ट्र सैनिक जेवढे सैनिक होते ते माझ्या जीवाभावाचे. हा कमर्शियल माणूस होता, हा कुठेतरी पैसे कुठे मिळतात त्याच्या पाठी धावणारा माणूस आहे, त्याच्या पाठी एक कोण माणूस धावला नाही.
हा वॉर्ड तुम्ही जपलाय, परंतु महापालिकेचं काय? महापालिकेवर महापौर कोणाचा बसणार अजूनही? म्हणजे
अजून रस्सीखेच चालू आहे, त्याच्यामुळे आता आम्ही काय सांगू, पण ठाकरेंचा बंधार शंभर टक्के.
नक्कीच आपल्यासोबत विजय उमेदवार ज्यांनी संपूर्ण कॅडर झोपवलं या विभागातलं, ते स्वतः nishikant shinde आहेत. काय काय सांगाल, काय सांगाल जो विजय आपण मिळवला आहात, ऐतिहासिक विजय म्हणता येईल का याला?
नक्कीच ना, का ऐतिहासिक इतिहास घडवला, पंचवीस वर्षानंतर इतिहास घडवला. इथे येथे दादर वरळीकर प्रभादेवीकरांनी आम्हाला कौल दिलेला आहे, खासदारांना कौल दिला, महेश दादासारखा कार्यसम्राट आम्हाला दिला आणि भविष्यातला नगरसेवक म्हणून मला मान्य केलेला आहे. मी स्थानिक नव्हे, मी भूमिपुत्र आहे, मी इथला रहिवासी आहे. मी प्रत्येक कुटुंबात गेलेला, एक मी प्रत्येक कुटुंबातला आधार म्हणून गेलेला, त्यांनी मला मान्य केलेला आहे. आता त्या कुटुंबाची जबाबदारी ही आमची असेल, शिवसेनेची, महाराष्ट्र नवनिर्माण आणि राष्ट्रवादीची असेल.
निशिकांतजी, मोठं नाव होतं sada sarvankar, samadhan sarvankar, बाले किल्ला म्हटलं जात होतं या विभागाला त्यांचं. त्या ठिकाणाहून त्यांची तुम्ही त्यांचाच पराभव केलाय, तेही पाचशे मतांच्या फरकाने तो झालेला आहे. एकंदरीत सातशे मत सातशे मतांच्या फरकाने तो तो पराभव झालेला आहे असं समजतंय.
सातशे सातशे मत.
भीती वाटत होती का एवढं मोठं नाव असताना संपूर्णता?
मी मी भूतकाळात जाणार नाही, इतिहास आहे. आता इतिहास जमा झाला, नवीन पुस्तकाची पानं ओपन उघडी करा. आता फक्त शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण, राष्ट्रवादी इतिहास असणार. आणि भीती कसली हो? भीती ज्याला असते ज्याच्याकडे धनशक्ती असते. आमच्याकडे जनशक्ती आहे, हीच आमची संपत्ती, हीच आमची मक्तेदारी.
शेवटचा शेवटचा प्रचार आदित्य ठाकरेंनी तुमच्यासाठी केला होता, त्याचीच ही संपूर्ण जादू फिरते वाटतंय का?
आदित्य साहेबने आदित्य साहेब आणि अमित ठाकरे यांनी प्रचार केला होता. या दोन्ही कुटुंबाने, ठाकरे कुटुंब फक्त इथे एकच चालतो, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड.
शर्मिलाताई पण आलं होतं.
हो, पूर्ण फॅमिली कुटुंब आलेलं आणि ती शिवसेनेसाठी आलेल्या, शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी आले, दादर वरळीसाठी आलेल्या, माहीमसाठी आलेल्या.
एकंदरीत आता काय वाटतंय, विजय मिळवलेला आहे हा कॅडर तरी तरी तुम्ही विजय मिळवून आणलेला, परंतु महापालिकेचा अजूनही अटीतटीची लढाई सुरू आहे. महापालिकेत महापौर कोणाचा बसेल?
पंचवीस वर्षापूर्वी पण आमचीच होती, याच्या पुढची पंचवीस वर्ष पण आमचीच असणार. लढाई बघा कसली चालू आहे. ज्यांना स्वप्न होती ना महापौर आमचा असणार, महापौर असणार, महापौर हा ठाकरेंचाच असणार.
सदा सरवणकरांना काय सांगाल किंवा समाधान सरवणकरांना काय सांगाल, शेवटचा संदेश द्याल?
त्यांना शुभेच्छा देतो. चांगले चांगले लढले, चांगले लढले, भविष्यात असेच तुम्ही लढा. आता मला वाटत ना पुढे लढायची तयारी असेल. त्यांना कुटुंबाला, पूर्ण परिवाराला माझ्याकडून, माझ्या शिवसैनिक मनसैनिकांना भविष्य शुभेच्छा. चांगले लढले, तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
म्हणजे वैचारिक लढाई होती, वैयक्तिक लढाई नाही.
धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई होती, वैचारिक धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई होती आणि शिवसेना मनसेच्या निष्ठेची लढाई होती, प्रत्येक मतदाराच्या निष्ठेची लढाई होती.
धनशक्ती, मनसैनिक देखील या ठिकाणी आहेत. काय नेमकं धुरी गेल्यानंतर असं वाटत होतं ह्या वॉर्डातून झालं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना बॅकफूट, आता नाही करणार ठाकरेंची मदत, पण काय नेमकं काय झालं, काय घडवलं काय असं?
असे खूप धुरी आले गेले महाराष्ट्र निर्माण सेनेत. महाराष्ट्र सैनिक जोपर्यंत आहे आणि जोपर्यंत मुंबई ठाकरे ब्रँड आहे तोपर्यंत असे बरेच गद्दार येतील निघून, आम्हाला फरक नाही पडत.
नक्कीच आपल्या सोबत
जिंकून दिले.
नक्कीच आपल्या सोबत विजय उमेदवार nishikant shinde होते, आमदार mahesh sawant होते. विभागामध्ये जो जल्लोष सुरू आहे, एकंदरीत चुरशीची जी लढत होती, प्रतिष्ठेची जी लढत होती ती या ठिकाणी जिंकून आणलेली आहे आणि ही संपूर्ण विजय यात्रा आपण जर पाहिलं तर विभागामध्ये nishikant shinde तसेच mahesh sawant यांच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे.